देऊळगाव राजा तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी देऊळगाव राजा बसस्थानक चौकात आंदोलन केले. मात्र या आंदोलनाला गर्दी जमवण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांना चक्क तृतीयपंथींचा आधार घ्यावा लागला. तर कोणताही जनाधार उरलेला नसल्यामुळे शिवसेनेला आंदोलनाच्या माध्यमातून स्टंटबाजी करावी लागत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. सध्या स्थितीत राज्यामध्ये शिवसेना पक्ष सत्तेत सहभागी आहे. या सत्तेचा दबाव वापरून देऊळगाव राजा तालुक्यातील अनेक पदाधिकारी अवैध धंद्यांमध्ये गुंतलेले आहेत. देशी दारूची अवैध विक्री असो, वरली मटका असो की रेतीची तस्करी, यामध्ये बऱ्याच शिवसेना पदाधिकाऱ्यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांनी अवैध धंद्यांविरोधात मोहीम उघडल्यामुळे देऊळगाव राजा तालुक्यातील अवैध धंदेही जवळपास बंद झाले होते. पोलीस प्रशासनाच्या बेधडक कारवाईमुळे अवैध व्यवसायात गुंतलेले अनेक पदाधिकारी नाराज झाले असून मागील 4 वर्षात अवैध धंद्यांच्या विरोधात एक शब्दही न बोलणारे शिवसेनेचे पदाधिकारी आत्ताच का आक्रमक झाले, असा सवालही नागरिकांकडून विचारला जातोय. सद्यस्थितीत या आंदोलनाची इतर राजकीय पक्ष व सर्वसामान्य जनता खिल्ली उडवताना दिसून येते. दरम्यान शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांवर पोलीस केसेस केल्यामुळे आंदोलनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याची प्रतिक्रिया ठाणेदार सारंग नवलकर यांनी दिली आहे.
गेल्या एक वर्षभरापासून देऊळगावराजा परिसर व या शहरामध्ये अवैध धंद्यांना या ठिकाणी कळस घातला होता. तुमचे देशी दारूचे दुकानं प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत या ठिकाणी या ठाणेदाराच्या आशीर्वादाने चालू आहेत. त्याचबरोबर गल्लीबोळामध्ये वरली मटक्याचे दुकानं त्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याचबरोबर शहरामध्ये सुद्धा देशी विदेशी दारूचे दुकानं या ठिकाणी खुलेआम चालू आहेत. त्याचबरोबर मुंडन खाणे, पत्त्याचे क्लब अशा विविध गोष्टीमध्ये या ठिकाणी ठाणेदार साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी या सर्व गोष्टी खुलेआम चालू आहेत.
पोलीस स्टेशन देऊळगाव राजा मार्फत वारंवार अवैध धंद्यावर धाडी टाकण्यात आलेल्या आहे. मागच्या बरेच दिवसापासून अवैध धंदे बंद आहेत, परंतु आंदोलनकर्त्यांनी त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या द्वेषभावनेतून व इतर काही लोकांच्या वैयक्तिक अडचणीमधून त्यांनी आज आंदोलन केल्याचं दिसून येते.
प्रत्यक्षात मागील बरेच दिवसापासून अवैध धंदे शहरामध्ये बंद असतानाही आंदोलन करण्याचं काय प्रयोजन आहे हेच कळून येत नाही. परंतु तरीही जर काय असा अवैध धंद्याचा प्रकार आढळून आल्यास आम्ही वारंवार त्या अवैध धंद्यावर धाडी टाकून ते समोर ते नष्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करू. यानंतर कुठेही असा काही प्रकार आढळून आल्यास ते सुद्धा आम्ही तिथं अवैध धंदे कुठेही चालणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेऊ. आणि जर काही असं आढळून आल्यास त्याच्यावर योग्य ती कडक कारवाई आमच्या विभागातर्फे करण्यात येईल. हा प्रश्नच नाही. काही लोकांवर त्यामधले काही लोकांवर काही गुन्हे दाखल झालेले आहेत. मध्यंतरी 2 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि परत काही लोकांच्या वैयक्तिक अडचणी आणि वैयक्तिक हेवेदावे द्वेष भावनेतून त्यांनी हा प्रकार केल्याचा समोर येते, दिसून येते. पण प्रत्यक्षात त्याच्यात अवैध धंदे मागील बरेच दिवसापासून बंद असतानाही असा प्रकार आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी जो आहे एक इश्यू करण्याचा प्रयत्न केलेला असल्याचे दिसून येते.
आज देऊळगावराजा शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं जो अवैध धंद्याच्या विरोधामध्ये आज आंदोलन करण्यात आलं, खरं तर यांना कुठल्या प्रकारचा अधिकार नाही, हे सत्तेमध्ये आहेत. यांच्याच काळामध्ये देऊळगावराजा शहरामध्ये अवैध धंद्यांना एक मोकाट सुसाट या देऊळगावराजा शहरामध्ये घातलेला आहे. आज या शिवसेनेच्या वतीनं जे काही आंदोलन करण्यात आलं, खरं तर हे अवैध धंदे कुणाचे आहेत, यांना आजपर्यंत हातभार कुणी लावला याचा अभ्यास शिवसेनेच्या नेत्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला पाहिजे. आज जे काही जनता सुज्ञ आहे, लोकांना कळतंय की नेमकं काय सुरू आहे. जो काही हा घाट नावरूपाला येण्यासाठी केला जातोय आणि अवैध धंद्या बाबतीमध्ये जे काही आंदोलन केलं जातंय हे आंदोलन सत्ता यांच्याकडे आहे, यांनी याच्यावर मार्ग काढला पाहिजे. म्हणून आजचं जे आंदोलन शिवसेने झालेलं आहे हा फक्त जनतेची दिशाभूल करण्याचं आंदोलन आहे. सर्व अवैध धंदे हे शिवसेनेचेच आहेत आणि हेच अवैध धंदे बंद करण्याची भूमिका घेतात, हे चुकीचं आहे. म्हणून या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
Rahul Nair, Vidarbha media, Deulgaon Raja.